महाड आगाराला चाळीस नव्या बसेस देणार, नामदार भरतशेठ गोगावले यांची माहिती. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर पाच लालपरींचे प्रवाशांच्या सेवेत लोकार्पण. महाड परिवहन आगाराला देण्यात आलेल्या पाच नवीन लालपरी बसेसचं आज नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. या प्रसंगी बोलताना नामदार गोगावले यांनी महाड आगाराला चाळीस नव्या बसेस उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं सांगितलं. या लोकार्पण प्रसंगी महाडचे आगार व्यवस्थापक श्री फुलपगारे, वरिष्ठ अधिकारी शिवाजी जाधव, शिवसेनेचे जिल्हा प्रवक्ता नितीन पावले, तालुका प्रमुख रवींद्र तरडे, शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, महाड शहर संपर्क प्रमुख सिद्धेश पाटेकर, शहर संघटक निखिल शिंदे, जिल्हा लीगल सेलचे अध्यक्ष ॲडव्होकेट सनी जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर उपस्थित होते. बसेसच्या लोकार्पणानंतर माध्यमांशी बोलताना आज उपलब्ध करून देण्यात आलेल्या लालपरी बसेस ग्रामीण आणि दुर्गम डोंगराळ भागात प्रवासी सेवा देण्यासाठी उपयुक्त असल्याचं सांगितलं. महाड आगारातील शिवशाही बसेस वारंवार नादुरुस्त होतात, याकडे नामदार गोगावले यांचं लक्ष वेधलं असता जर दुरुस्त करूनही या बसेस वापरात आणणं शक्य नसेल तर महाड आगाराला नव्या शिवशाही बसेस उपलब्ध करून देण्यात येतील असंही त्यांनी स्पष्ट केलं. महाडच्या नव्या स्थानकाच्या चार पाच वर्षापासून रखडलेल्या कामाला गती देण्यात आली आहे. मे महिन्यापर्यंत या नव्या स्थानकातून प्रवासी वाहतूक सुरू करण्याचा आमचा प्रयत्न असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. बसेसचं लोकार्पण झाल्यानंतर एका नव्या बसमधून महाड स्थानक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि परत महाड स्थानक असा प्रवासही नामदार गोगावले यांनी केला.